हरे कृष्णा.
हरे कृष्णा.
प्रेक्षक हो, आपले गीता जीवनीमध्ये स्वागत आहे.
Bhagavadgita जशी आहे तशी, अध्याय चौथा, श्लोक क्रमांक सत्तावीस.
सर्वान् इंद्रियकर्माणि प्राणकर्माणि चापरे आत्मसंयमयोगाग्नौ जुह्वति ज्ञानदीपिते.
भाषांतर. इतर व्यक्ती ज्या मन आणि इंद्रियांच्या संयमाद्वारे आत्मसाक्षात्कार प्राप्तीसाठी इच्छुक असतात, त्या इंद्रिये आणि प्राणाच्या सर्व क्रिया आहुती रूपाने नियंत्रित मन रूपी अग्नीमध्ये अर्पण करतात.
तर प्रेक्षक हो, वेगवेगळ्या प्रकारचे लोक असतात. त्यांची बुद्धी, मन, चेतना, त्यांच्या सुखसुविधा, त्यांचा आश्रम सर्व काही वेगवेगळे असतात. म्हणून भगवंतांनी सर्वांसाठी, जसे की गृहस्थांसाठी, ब्रह्मचार्यांसाठी, योगीजनांसाठी काही ना काहीतरी योजलेलं आहे. त्यांनी असं नाही सांगितलं की सर्वांनी एकाच प्रकारे यज्ञ केला पाहिजे म्हणून, नाही. म्हणून आज भगवंत योगींसाठी कोणत्या प्रकारचे यज्ञ सांगतात ते पाहू.
प्रेक्षक हो, या ठिकाणी पतंजली प्रणित योग पद्धतीचा उल्लेख करण्यात आलेला आहे. पतंजली नावाचे एक ऋषी होते ज्यांनी योग पद्धती सांगितलेली आहे. त्यांच्यानुसार जोपर्यंत आत्मा इंद्रिय उपभोगामध्ये आसक्त आहे, या संसारामध्ये भौतिक बंधनांमध्ये बांधला गेलेला आहे, तोपर्यंत या बद्ध जीवाला पराग आत्मा म्हणतात.
उदाहरणार्थ, डोळ्यांनी सुंदर काहीतरी पाहू इच्छिणारे, कानांनी छान सुंदर संगीत ऐकू इच्छिणारे, जिव्हेने उत्तम व्यंजनांचा स्वाद घेऊ इच्छिणारे इत्यादी.
पण जेव्हा आत्मा अशा इंद्रिय उपभोगांपासून अनासक्त होतो, शुद्ध होतो, बंधन मुक्त होऊन मोक्ष प्राप्त करतो, तेव्हा त्याला प्रत्येकात्मा म्हटले जाते. उदाहरणार्थ, भगवंतांच्या प्रसन्नतेसाठी त्यांच्या सेवेमध्ये सर्व इंद्रियांना लावणारे भक्त.
प्रेक्षक हो, येथे भगवंत सांगत आहेत की मन आणि इंद्रियांचा खूप खूप गुह्य असा संबंध असतो, मजबूत संबंध असतो. म्हणून मन, इंद्रिये आणि इंद्रियांना भोगण्यासाठीच्या वस्तू म्हणजे त्यांचे विषय. जसे की डोळ्यांना काहीतरी दिसते, नवीन कपडे, गाडी, लगेच आपलं मन तेथे जातं, मन त्या गोष्टींना पकडतं. अशा प्रकारे विषय मन आणि इंद्रियांमध्ये घुसतात आणि मन आणि इंद्रिये विषय वस्तूंमध्ये घुसतात. दोघांचाही संबंध खूप मजबूत असतो.
परंतु योगी मनाला आणि इंद्रियांना बाहेर न जाऊ देता नियंत्रित मनरूपी यज्ञकुंडामध्ये इंद्रियांच्या ज्या इच्छा आहेत किंवा इंद्रियांची जी कार्य आहेत, जसे की डोळ्यांनी पाहणे, कानांनी ऐकणे, या सर्वांची आहुती देतात, स्वाहा करतात, जेणेकरून त्यांचे मन आणि इंद्रिय बाहेर भटकणार नाहीत तर अंतर्मुखी होतील.
परंतु प्रेक्षक हो, इंद्रिये आणि इंद्रिय विषय यांचा परस्पर संबंध येतोच. उदाहरणार्थ कान श्रवण करण्यासाठी, नेत्र पाहण्यासाठी, नासिका वास घेण्यासाठी, जिव्हा स्वाद घेण्यासाठी, हात स्पर्श करण्यासाठी, अशा प्रकारे सर्व इंद्रिये आत्म्याच्या बाहेर क्रियाशील असतात. या क्रियांना प्राणवायूंच्या क्रिया असे म्हणतात.
पतंजली योगसूत्र मनुष्याला शरीरातील प्राणांच्या क्रियांचे नियमन कसे करावे याबद्दल सांगते, जेणेकरून शरीरातील सर्व प्रकारच्या प्राणांच्या क्रिया भौतिक आसक्तीतून आत्म्याचे शुद्धीकरण होण्यासाठी अनुकूल होतील. आपल्या शरीरामध्ये दहा प्रकारचे वायू असतात. प्रत्येकाचं काही ना काहीतरी कार्य असतं. योगी त्या सगळ्यांना नियंत्रित करण्यासाठी प्रयत्नशील असतात.
प्रेक्षक हो, त्यातील पहिला प्रकार म्हणजे प्राणवायू. आपण जेव्हा श्वास घेतो तेव्हा नाकातून तो आत जातो. दुसरा अपान वायू जो शरीराच्या खालील भागातून बाहेर पडतो. तिसरा उदान वायू जो वरून म्हणजे गळ्यापासून जातो, त्याला जर आपण थांबवलं तर आपल्याला गुदमरल्यासारखं होतं. चौथा व्यान वायू जो संपूर्ण शरीरामध्ये फिरून सर्व वायूंना नियंत्रित करतो. पाचवा समान वायू जो खाल्लेलं अन्न पचवण्यास मदत करतो आणि कधी कधी ढेकरांच्या रूपात बाहेर पडतो. तसेच कफ, वात, पित्तांचे संतुलनही करतो.
आणखी पाच सूक्ष्म वायू आहेत, जसा की नागवायू जो डोळ्यांना आणि तोंडाला उघडण्यासाठी मदत करतो, कृकर वायू जो भूक वाढवतो, कूर्मवायू जो आकुंचन करण्यासाठी मदत करतो, देवदत्त वायू जेव्हा आपण आळस देतो तेव्हा आपल्या तोंडावाटे जो बाहेर येतो आणि आपल्याला आराम देतो तो, धनंजय वायू जो संपोषणामध्ये मदत करतो.
अशा प्रकारे दहा प्रकारचे वायू आहेत. आपल्या डोळ्यांच्या पापण्या उघडझाप करण्यासाठी हे एक वेगळा वायू आहे बरं का. इतके वायूचे कार्य महत्त्वाचे आहे आणि आपण मात्र असा विचार करतो की आपणच करता आहोत. आपण सर्व सृष्टीला आपल्या नियंत्रणाखाली ठेवू शकतो. खरं तर आपण आपल्या डोळ्यांच्या पापण्या देखील कायम उघड्या ठेवू शकत नाही, त्या आपोआप बंद होतात.
उदाहरणार्थ, जेव्हा वायुपुत्र बाल हनुमान यांनी लाल सूर्याला पाहून पिकलेलं फळ आहे असं समजून ते पकडण्यासाठी आकाशामध्ये उड्डाण घेतले, तेव्हा इंद्रदेवांनी त्यांच्यावर वज्राने आघात केला. तेव्हा हनुमानजी खाली पडले. हे पाहून वायुदेवांना खूप क्रोध आला आणि त्यांनी या सृष्टीतील सर्व वायू स्वतःकडे खेचून घेतला. त्यामुळे सर्व काही आहे तसंच स्थिर झालं. एखाद्याने तोंड उघडलेलं असेल तर ते उघडच राहिलं. कोणी डोळेही उघडझाप करू शकत नव्हते. कोणत्याही प्रकारची हालचाल होत नव्हती. इतके वायूचे आपल्या शरीरामध्ये महत्त्व आहे.
म्हणून योगी अशा वायूंना नियंत्रित करून मनाला आणि इंद्रियांना नियंत्रित करतात आणि मग संयमित मनाचे कुंड बनवून त्यामध्ये त्यांची आहुती देतात. प्रभुपादजी सांगतात की आपल्याला केवळ मनाला नियंत्रित करायचं नाही, तर आपल्या मनाला भगवंतांच्या सेवेतही लावायचं आहे.
नाही तर विश्वमित्रा मुनी, ज्यांनी त्यांच्या मनाला नियंत्रित केलं होतं, परंतु साठ हजार वर्षानंतरही त्यांचं पतन झालं. का? कारण त्यांनी मन नियंत्रित केलं होतं, रिकामं केलं होतं, पण ते भगवंतांच्या सेवेत लावलं नव्हतं म्हणून.
परंतु आपल्याला जर या दहा वायूंची नावं सुद्धा लक्षात राहत नाहीत, आपण त्यातील एकाही वायूला नियंत्रित करू शकत नाही, तर दहा प्रकारचे वायू कसे नियंत्रित करणार? त्यापेक्षा सर्व वायूंची सर्व कार्ये भक्तीमध्ये लावून आपण भक्ती योग केला तर सर्व वायू शरीरामध्ये आपोआपच स्थिर होतात आणि त्यांची जी जी कार्य आहेत ती करून आपल्याला मदतच करतात, आपल्या शरीराला चांगलं ठेवतात. म्हणून जो भक्ती करतो त्याचे शरीरही चांगल्या प्रकारे सांभाळले जाते. भक्ती मार्गामध्ये बुद्धी, आत्मा या सगळ्यांचे पोषण तर होतच असते, परंतु त्याचबरोबर शरीराचेही चांगल्या प्रकारे पोषण होते, कारण तो भक्त भक्ती योगामध्ये लागलेला असतो म्हणून.
अशा प्रकारे दोन मार्ग आहेत, एक अष्टांग योग आणि एक भक्ती योग. अष्टांग योगामध्ये केवळ मन आणि इंद्रियांवर नियंत्रण केलं जातं, तर भक्ती मार्गामध्ये मन आणि इंद्रियांद्वारे उच्च गोष्टींचं आस्वादन घेतलं जातं. या भक्तियोगामध्ये इंद्रियांच्या विषयांना आत्मसाक्षात्कारासाठी बदललं जातं. उच्च आस्वादन मिळाल्याने तुच्छ आस्वादन, जसे की मनामध्ये विषयांना भोगण्याची इच्छा राहत नाही.
अशा प्रकारे जेव्हा मनुष्य प्रबुद्ध होतो तेव्हा तो आत्मसाक्षात्कार प्राप्तीसाठी या सर्वांचा उपयोग करतो. परंतु ह्या कलियुगामध्ये खूप कठीण आहे. कलियुग हे अशा लोकांचे युग आहे जे अयोग्यतेने भरलेले आहेत. या युगामध्ये आपण टेक्नॉलॉजी आणि आधुनिकीकरणात आणि शहरी जीवनशैलीच्या अधीन झालेलो आहोत, म्हणून मनाला संयमित करणं अवघड आहे. परंतु तरीही भक्ती मार्गाने आपण आपल्या आधुनिक पारिवारिक शहरी जीवनामध्येही आपल्या इंद्रियांच्या विषयांना भगवंतांशी जोडू शकतो, हे शक्य आहे.
त्या मार्गावर चालणाऱ्यांना आत्मसाक्षात्कार करणं आणि या पथावर प्रगती करणं सोपं जातं. ते ज्या प्रमाणात प्रगती करतात त्या प्रमाणात त्यांचं स्वतःवरचं नियंत्रण वाढत जातं. त्यामुळे आजच्या कलियुगामध्ये भक्ती हाच सहज आणि व्यावहारिक मार्ग आहे.
म्हणून प्रेक्षक हो, जीवनात आनंदी राहण्यासाठी आपण आपल्या सर्व इंद्रियांना, सर्व कर्मांना, प्रत्येक श्वासाला भगवंतांच्या सेवेत लावलं पाहिजे आणि प्रत्यगात्मा बनलं पाहिजे.
पुढील भागात आपण भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायातील पुढील श्लोकांवर मनन करू.
भक्ती मार्गाद्वारे आत्म्याचे भौतिक आसक्तीतून शुद्धीकरण करूयात, आत्मसाक्षात्कारी बनूयात.
धन्यवाद.
धन्यवाद. हरे कृष्णा.
हरे कृष्णा.